कातकरी समाजातील मुला मुलींना शिक्षणापासून कसं वंचित ठेवलं जात आहे त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला भिवंडी तालुक्यातील चिंबीपाडा येथे पाहायला मिळतं. विवेक पंडित यांनी ज्या वेठबिगारांची मुक्तता केली त्या 10 कुटुंबातील काही मुलं आणि मुली यांच्याशी चर्चा करण्याची मला संधी मिळाली. 18 वर्षीय एका मुलाला मी विचारलं, तुला लिहिता वाचता येतं का? त्यांनी सांगितलं, मी शाळेतच गेलेलो नाही. खरं तर शिक्षणाचा जो हक्क आहे तो या कातकरी समाजातील मुला मुलींना नाकारला जातोय. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर शासनाने तात्काळ जिल्हा परिषदेमधील जे कोणी कर्मचारी जबाबदार असतील, म्हणजे माझं तर खरं म्हणणं आहे की ठाणे जिल्हा परिषदेच्या सीओवर हा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे आणि याला जबाबदार त्या शाळेतील मुख्याध्यापक असले, शिक्षक असले तरी त्यांच्यावर लक्ष ठेवणारी जी यंत्रणा आहे, म्हणजे केंद्र प्रमुख असतील, विस्तार अधिकारी असतील, गट विकास अधिकारी असतील किंवा हे सीओ असतील, हे सातत्याने खोट्या आकडेवारी शासनासमोर सादर करतात. म्हणजे शालाबाह्य मुलं किती, तर 0 त्यांचा आकडा आहे आणि एकाच वीटभट्टीवर असंख्य मुलं ही शिक्षणापासून वंचित ठेवली जातात. म्हणजे त्यातला एकही मुलगा, एकही मुलगी, 10 कुटुंब जी उघडकीस आता आलेली आहेत त्याच्यापैकी एकही मुलगा आणि एकही मुलगी ही शाळेतच गेलेली नाहीये. ज्यावेळेस या श्रमजीवी संघटनेने सांगितलं होतं की वीटभट्टीवर जाणाऱ्या कुटुंबांची मुलं ही शिकली पाहिजेत म्हणून भोंगा शाळा करा, त्या भोंगा शाळा सुरुवातीला सुरू झाल्या, शासनाने त्या बंद केल्या आणि शासनाने सांगितलं की ती मुलं ज्या गावात वीटभट्टी आहे त्या गावात आमची प्राथमिक शाळा आहे, त्या शाळेमध्ये ती शिकतील, ती शिक्षकांची जबाबदारी असेल त्यांना हुडकून काढून, शोधून काढून त्यांना शाळेत टाकलं जाईल. त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी शासनाची आहे. खरं तर कायदा आहे सक्तीचं शिक्षण, मात्र या कायद्याचीही मोडतोड झालेली आहे. जे शासनाने वीटभट्टीवरील मुलांसाठी काही गोष्टी केल्या होत्या त्याही कागदावरच राहिलेल्या आहेत. आणि असे असंख्य प्रकार, म्हणजे हे खरं तर मुंबईपासून हाकेच्या अंतरावर आहे. भिवंडी तालुक्यातील चिंबीपाडा हा पारोळच्या मेन रस्त्यावर आहे. तिथे जर या घटना घडत असतील तर जिथे या कातकरी समाजाच्या जमाती आहेत तिथे काय परिस्थिती असेल? म्हणजे उर्वरित महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर चंद्रपूर, गडचिरोली, नंदुरबार, नाशिकचा काही भाग आणि कोकणातील म्हणजे सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी येथील काही भाग, या भागामध्ये जी आदिम जमाती राहत आहेत, या आदिम जमातीतील मुलाबाळांची अवस्था काय असेल? हे शासन फक्त कागदावर गप्पा मारतंय, घोषणा करतंय. या कातकरी समाजासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही घोषणा केलेल्या आहेत, काही योजना आणलेल्या आहेत. आत्ता जे नागपूरला हिवाळी अधिवेशन झालं तिथे कातकऱ्यांच्या प्रश्नांवर 1 तास चर्चा झाली. म्हणजे विधान परिषदेच्या इतिहासामध्ये कातकरी समाजाच्या प्रश्नावर एवढी मोठी चर्चा झाली नव्हती, ती झाली. आणि त्यानंतर 15 दिवसातच जर एका वीट भट्टीवर 10 कातकरी कुटुंब वेठबिगारी करतात आणि तेथील कुठलाही मुलगा किंवा मुलगी हे शाळेत गेलेले नाहीयेत, शाळेत जात नाहीयेत, अशा वेळेस जिल्हा परिषदेच्या सीओनवर फौजदारी गुन्हा दाखल करायला हवा. त्यांनी कामामध्ये हलगर्जीपणा केला म्हणून त्यांना सेवेतून काढून टाकण्यात यायला हवं, तर जरब बसेल. नाहीतर शासन फक्त घोषणा करतंय, आमच्याकडे शाळाबाह्य मुलं नाहीयेत, आणि मात्र अशा वीटभट्ट्यांवर, अशा काही कारखान्यांवर किंवा काही खेड्यापाड्यांत चालणाऱ्या फार्म हाऊसवर शाळेमध्ये न जाणारी असंख्य मुलं ही शिक्षणापासून वंचित राहत आहेत. आणि म्हणून आमची मागणी आहे की शासनाने भिवंडी तालुक्यात घडलेल्या प्रसंगावर गांभीर्याने पाहायला हवं. तात्काळ जे कोणी जबाबदार असतील, जे खरं तर आता शिक्षकांवर, मुख्याध्यापकांवर कारवाई करून जिल्हा परिषद मोकळी होईल, तर ही जबाबदारी जिल्हा परिषदेच्या सीओंची आहे आणि म्हणून जिल्हा परिषदेच्या सीओवर फौजदारी गुन्हा दाखल व्हायला हवा.